मानकापूर ग्रामपंचायतीचे अध्यक्ष श्री सुनील महाकाळे आणि ग्रामपंचायत सदस्य श्री राजू कुंभार यांच्याकडून पाणी चोरांचा पर्दाफाश. गेल्या वीस वर्षापासून पाण्याच्या मेन लाईन पाईपमधून बेकायदेशीर कनेक्शन अनेक लोकांनी घेतलं होतं. त्याची किंचित सुद्धा कल्पना ग्रामपंचायत प्रशासनाला आजपर्यंत नव्हती. सदरच्या मेन लाईन पाईपमधून पाणी घेणाऱ्या अनेक लोकांनी ग्रामपंचायतीचा साधा कर सुद्धा कधी भरलेला नाही. पाणी कनेक्शन घेण्यासाठी डिपॉझिट कधी भरलं नाही. पाणीपट्टी सुद्धा कधी भरली नाही. गेल्या वीस वर्षापासून चोवीस तास पाणी घेत असलेल्या लोकांच्या पाण्यासाठी ग्रामपंचायतीकडे कधी तक्रारीच आल्या नाहीत. अंदाजे पंधरा दिवसापासून इंडियन गॅस ऑफिसजवळ एक चर खोदून ठेवली होती. मानकापूर ग्रामपंचायतीचे अभ्यासू धडाडीचे सदस्य श्री राजू कुंभार यांच्या चाणाक्ष नजरेतून ते सुटलं नाही. चर का खोदून ठेवलेली आहे याची राजू कुंभार यांनी चौकशी करताच सदरच्या मेन पाईपलाईनमधून पाण्याच्या टाकीच्या पूर्व भागाला पाणी जोडण्यासाठी पाईपलाईन केल्याचे निदर्शनास आले. लागलीच राजू कुंभार यांनी ग्रामपंचायत अध्यक्ष श्री सुनील महाकाळे यांच्या ही गोष्ट निदर्शनास आणून दिली. मेन पाईपलाईनला सुमारे शंभर कनेक्शन वॉटरमॅन विलास माने यांनी ग्रामपंचायतीच्या परस्पर आर्थिक सौदेबाजी करून दिल्यामुळे पाण्याच्या टाकीमध्ये पाणीच पडत नव्हतं. त्यामुळे संपूर्ण गावाला अपुरा पाणीपुरवठा होत होता. पाच दिवसापासून एक वेळ पाणी येत असल्यामुळं वॉटरमॅनच्या भ्रष्टाचारी कारभारामुळे मानकापुराला कृत्रिम पाणी टंचाई निर्माण झाली होती. या सर्व बाबींचा अभ्यास करून ग्रामपंचायत पी डी ओ पपे साहेब आणि ग्रामपंचायत अध्यक्ष श्री सुनील महाकाळे आणि राजू कुंभार या त्रिमूर्तींनी ग्रामपंचायतीचे सिनियर क्लार्क श्री बाबासो अर्गे आणि श्री रतन मधाळे, उत्तम सूर्यवंशी आणि दादासो माने यांना आजच्या आज मेन पाईपलाईनला असलेल्या बेकायदेशीर कनेक्शन कट करण्याचा आदेश जारी केला. सदर आदेशाचे तंतोतंत पालन करत श्री बाबासो आर्गे हे सिनियर क्लार्क अपंग असून सुद्धा तसेच रतन मदाळे, उत्तम सूर्यवंशी, दादासो माने यांनी तहान आणि भुकेची पर्वा न करता संपूर्ण मानकापूर गावाला मुबलक पाणीपुरवठा सुरळीत होऊ दे यासाठी जे बेकायदेशीर पाणी कनेक्शन होते ते पूर्णपणे कट करून पाणी चोरीचे रॅकेट उद्ध्वस्त करून टाकले. सदरचे बेकायदेशीर पाणी कनेक्शन कट करत असताना काही ग्रामपंचायत सदस्यांनी दबाव टाकून अडथळा आणण्याचा आटोकाट प्रयत्न केला. मात्र श्री बाबासो आर्गे, रतन मंडळी यांनी सदरचा दबाव झुगारून टाकून बेकायदेशीर असलेले सर्व कनेक्शन तोडून टाकले.
आज जुनी पाईपलाईन काढून नवीन पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू असून ग्रामपंचायतीकडून होत असलेल्या धाडसी कामाचे संपूर्ण मानकापुरातील नागरिकांच्या विलास माने यांनी गावातील अनेक नागरिकांच्याकडून चांगले मुबलक पाण्याचे कनेक्शन देतो म्हणून अनेक लोकांच्याकडून पैसे उकळले आहेत. याची सुद्धा चौकशी लागणार असून वॉटरमॅन याने कुणाकुणाकडून पैसे घेतले असल्यास धाडसाने ग्रामपंचायतीमध्ये लेखी तक्रार द्यावी, त्याची शहानिशा करून वॉटरमॅन याच्यावर सदलगा पोलीस स्टेशनमध्ये रीतसर तक्रार दाखल करून कारवाई करण्यात येणार आहे, असे ग्रामपंचायत पी डी एफ श्री नंदकुमार पपेसर आणि ग्रामपंचायतीचे धडाडीचे अध्यक्ष श्री सुनील महाकाळे यांनी आमच्या हिरकणी न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. तसेच यापुढे कोणास पाण्याचे नवीन कनेक्शन पाहिजे असल्यास ग्रामपंचायतीमध्ये डिपॉझिट भरून कनेक्शन घ्यावे. बाहेर परस्पर कोणी वॉटरमॅनसोबत व्यवहार करून पाणी कनेक्शन घेतल्यास त्याच्यावर कर्नाटक ॲक्टनुसार जल आयोगाच्या नियमानुसार कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे श्री पफेसर आणि सुनील महाकाळे साहेब यांनी सांगितलं. पाणी चोरीचे रॅकेट उद्ध्वस्त बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.